गेलं, पौर्णिमा गेल्यानंतर मग वाटायला लागलं की आपण जायलाच पाहिजे. आणि सव्वीस तारीख ही शेवटची होती, सव्वीस म्हणजे महाशिवरात्री ती शेवटची होती. तर त्या त्या त्यावेळेला सगळ्यात शेवटचं स्नान होतं, तर त्याच्या त्यावेळेला सगळ्यात जास्त गर्दी होणार होती. तर मग त्याच्या आधी करायचं म्हणजे कमी गर्दी असलेला पिरियड होता तो असा म्हणजे अठरा आणि वीस असा मी आणखीन कोणाला कन्सल्ट केलं आणि ते विचारलं, तर तो अठराचं तिकीट काढलं, एकोणीसला तिथे स्नान केलं आणि वीसला हे हे म्हणजे सिम्पल सांगण्यासारखं की गेलो, मग नाही मी फ्लाईटने गेलो, म्हणजे तिकीट काढलं, सकाळी गेलो, संध्याकाळचं फ्लाईट होतं, रात्री दहाला पोचलो. काहीच प्लॅन केलेलं नव्हतं, तिथे गेलो आणि काहीतरी करावं. नंतर मग बघितलं की अरे ॲप आहे त्यांचं, ॲप डाउनलोड करायला लागलो की काय करायचं ते. तेवढ्यात तो कोण मोटरसायकलवाला आला, तर तुम्ही कुठे जायचं आहे? मी सांगितलं अशा ठिकाणी जायचं की विमानतळापासून जवळ आणि संगमापासूनही जवळ, म्हणजे दोन्ही ठिकाणी चालत जाता येईल असं. तो सांगतो मी तुला बाईकवर घेऊन जातो, आणि मग त्याने जागा शोधून दिली वगैरे राहिलं. मग ती जागा शोधली. पण हां, सांगण्याचं काय की संगम म्हणजे त्रिवेणी संगम ते महत्वाचं आहे. त्रिवेणी संगम मधल्या तीन नद्या, गंगा, यमुना आणि सरस्वती जी अदृश्य आहे. तर मी स्टुडंट असताना एका इंटरव्ह्यूसाठी तिथे गेलो होतो, त्यावेळेला त्या संगमात पोहलो होतो. तर ती डावीकडून जी येते ती गंगा आहे. गंगेचा उजवा किनारा म्हणजे ट्रू राईट ज्याला बोलतो, आणि यमुनेचा ट्रू लेफ्ट. जेव्हा आपण नदीचं डिरेक्शन बोलतो ना, लेफ्ट आणि राईट बोलतो, तेव्हा ती समुद्राकडे वाहणारी दिशा पकडून करतो. तर ती गंगाचा जो उजवीकडचा जो आहे तिथे ती माती घेऊन येते आणि यमुना डावीकडच्या किनाऱ्याने माती घेऊन येते. आणि ते जी माती जिथे होते तिथे खोल असून पण ती माती आल्यामुळे तिथे त्रिवेणी संगम होतो आणि त्या मातीतूनच तुम्ही जाऊ शकता. पण आणखीन थोडंच पुढे गेलं तर तो होडीवाला तुम्हाला घेऊन जातो. तर तिथे गेल्यानंतर जर तुम्ही त्या तिथे तो फ्लो खूप मोठा होतो, कारण गंगेचं पाणी खूपच जोरात येते. तर तिथे तुम्ही पोहत पुन्हा उलट, म्हणजे मी ट्राय केलं होतं एकदा, कसा तरी पोहत उलट आलो होतो जेव्हा स्टुडंट होतो तेव्हा. पण यावेळेला सरकारने ते सगळं बंदच केलं होतं, कारण ते सगळे वाहून जातील लोक म्हणून. तर ती आयडिया आली की तुम्हाला संगमाची, की डावीकडून गंगा येते, उजवीकडून यमुना येते आणि त्याच्यामधून तुम्हाला जायचं असते. आणि तिथे सगळे रस्ते बंद केलेले असल्यामुळे तुम्हाला ते पंधरा पंधरा किलोमीटर चालत जायचं असते. मग दुसरा पर्याय काय केला की तुम्ही यमुना पार करून यमुनेच्या उजव्या किनाऱ्यावर या आणि तिथे जा, आणि जिथे तो संगम येईल तिथे होडीने क्रॉस करा. आणि त्या जागेत ती गव्हर्नमेंटने ती जागा नोटिफाय केलेली आहे बॅरिकेड टाकून की कोणी वाहून जाऊच नये, होडीतला माणूसही वाहून जाऊ नये वगैरे असे.
आणि जे व्ही आय पी वगैरे जात होते ते ॲक्च्युली त्या ह्याच्यात जात होते, ते मोटर बोटने जात होते. तर ते आपल्याला ते मोटर बोट नव्हतं, ते बोलवणारेच होडीने गेलो. एका ठिकाणी ते दोन्ही नद्यांचं पाणी आल्यामुळे ती माती कमी आल्यामुळे ती खोली कमी असते तिकडे, कमरे एवढ्या पाण्यात आपण ते डीप घेतलं, म्हणजे बुडक्या मारल्या. तर ते आहे. त्याची कथा एवढीच आहे की जेव्हा ते समुद्र मंथन झालं तेव्हा अमृत कलश आला. तर तो अमृत कलश मग आता ते वेगवेगळे आहेत की गरुड पण घेऊन गेला, नंतर मग इंद्राचा मुलगाही घेऊन गेला, आणि नंतर शेवटी विष्णूने कोणाचं रूप घेतलं, त्या सुंदरीचं रूप घेतलं, मोहिनीचं, हा मोहिनीचं घेऊन तो कलश घेऊन गेला. त्यावेळेला तो कलशामधलं जे अमृत पडलं ते चार ठिकाणी पडलं. त्यातलं हे प्रयागराज एक महत्वाचं, नाशिक म्हणजे हा त्र्यंबक, हा त्र्यंबक, आणि नंतर क्षिप्रा म्हणजे उज्जैन आणि गंगा की म्हणजे येतलं हा ह्याचं नाही बारा नाही त्याचं नाही, हे हरिद्वारला, असे चार ठिकाणी तो कुंभमेळा भरतो. आणि इथे हा बारा वर्षाने येतो आणि बाराच्या रिपिटेशनमध्ये म्हणजे एकशे चव्वेचाळीस वर्षांनी होतो तो महाकुंभ होतो. तो महाकुंभ जावं हे मला खूपच वाटलं आणि मग मी गेलो. तर तर तसं ते झालं. पण आणखी हा तर हा व्यवस्था तिथे काय होतं की इतके लोक होते, म्हणजे शेवटच्या दिवशी सिक्स्टी सिक्स पॉईंट सेवन म्हणजे सहासष्ट पूर्णांक सात कोटी हा एवढ्या लोकांनी घेतलं, आणि शेवटच्याच दिवशी दीड कोटीपेक्षा जास्त लोकांनी घेतलं, म्हणजे सव्वीस तारखेला.
पण व्यवस्था कशी होती? व्यवस्था वगैरे कशी?
तर एवढे लोक असून देखील तिकडे पाकिटमार वगैरे होत नव्हतं, कोणाची हिंमत नाही पाकिट मारण्याची. आणि एक तर लोक चांगल्या भावनेने येत होते, त्यामुळे कसंही प्रत्येकाला हे होतं, म्हणजे असं कोण वाईट नव्हतं. फक्त वाईट म्हणजे आता अर्थात ज्यांनी बिझनेस केला ते साधं राहायचं होतं त्याचे पण खूप पैसे घेतले राहण्याचे वगैरे, पण जेवण एकदम स्वस्त होतं, ऐंशी रुपयाला जेवण होतं. काही गोष्टी स्वस्त होत्या, काही महाग होत्या. आणि ज्याला बिझनेसची अपॉर्च्युनिटी मिळाली तर तो करणारच, बिझनेस करणारच. पण ते ठीक आहे, म्हणजे आपणही वर कधीतरी जातो, तेवढे पैसे देऊ शकतो. राहायची व्यवस्था व्यवस्थित, खूप लोक होते कंटिन्युअस, रात्र दिवस चालूच असायचे. लोक रात्री पण जाऊन स्नान करतात, येतात, एकाच रस्त्याच्या कडेने जातात, दुसऱ्या कडेने येत असतात, कुठेही चालू असतात. आणि बसेस होत्या त्यांच्या होडीवाल्या, पण ती त्याची काही वाट वगैरे पाहिली नाही. एक बाईकवाल्याला सांगितलं जरा सोड तिकडे, त्यांनी सोडलं. तर आणि नंतर होडीने तिकडे नेलं, तिकडून परत आले. म्हणजे बाकी बरेचसे आमचे जे काही मित्र गेले ते पंधरा किलोमीटर चालत गेले.
हा, तेच वाचले मी.
तर ते दोन दोन नद्यांच्या मधून गेलं तर तुम्हाला चालावं लागतं, कारण तिथे बॅरिकेड आधीच लावलेले असतात. मग ह्यांनी काय केलं, दुसरी आयडिया की तुम्ही यमुना पार करा आणि मग पलीकडे संगमाजवळ देऊन होडीने पुन्हा तिकडे जा. हा सगळ्यात सोपा उपाय होता. आणि जे व्ही आय पी होते ते संगमाच्या पलीकडे जायचे आणि उलटे तिकडे यायचे, जे मोटर बोटने यायचे. तर तो एक तसा हे होता.
पण एकंदरीत ते चांगलं म्हणजे बरं वाटलं.
प्रवास पण खूप सुखाचा झाला, सुखकर.
हां, ते कसाही प्रवास कसाही झाला, त्रास झाला तरी पण तो मला शेवटी आवडतो की तुम्ही घेतलं म्हणजे त्याच्यात हां, म्हणजे स्नान केलं.
हा, समाधान असतं. एकशे चव्वेचाळीस वर्षाने येणारा महाकुंभ.
हां, त्यांनी खूपच म्हणजे जेव्हा ते लँडिंग होतं ना रात्री, ते विमानातून दिसलं तर कसलं छान दिसलं, खिडकीतून दिसत होतं. आणि ते पायलट अनाऊन्स करतो ना की हे बघा आता बाहेर बघा आता वगैरे, ते एकदम छान दिसत होतं. ते एकदम म्हणजे डोळ्याचं पारणं फिटलं तसं होतं ते. तर तो अनुभव तसा चांगला म्हणजे लक्षात राहण्यासारखा. मग आता बारा वर्षानंतर येणाराही आपण जाऊ जाऊ शकणार नाही कदाचित. तर तर ते हां, तो दोन वर्षांनी ह्याला आहे, नाशिकला, हा त्र्यंबकचा आहे. पण हा सगळ्यात मोठा म्हणून याला प्रयाग हा म्हणजे सप्तऋषी नद्या म्हणून प्रयाग हा.
पाच वर्षांनी
हा नाही, ते बरं वाटलं मला. नंतर मी ठरवलं की जाऊया, काही किती पैसे गेले.
नरेश आला नाही मग नरेशने सुचवलं.
नरेशनेच सांगितलं म्हणून ते मनात होतं, पण नरेशचा भाऊ गेला, त्याने सांगितलं, मग त्या नरेशच्या भावाने सांगितलं, ते ऑलरेडी पोहोचलेला होता तिकडे. आणि मग त्यांनी ते तिन्ही केलं, म्हणजे अयोध्या पण केलं आणि वाराणसी पण केलं. खरं ते तिन्ही एकत्र करण्यासारखं असते, पण माझं घरी काम चालू होतं म्हणून मला
छान छान मस्त.
पण ते छान वाटतं तसं. आणि जसं म्हणजे आता अर्थात मी माउंटेनिअरिंग केल्यामुळे ती गंगा कुठून येते आणि यमुना कुठून येते तिथून ते सगळे पाथच माहीत आहेत मला, तर त्यामुळे ते
वा सुधीर भाऊ, आपण छान पद्धतीने ते वर्णन केलेलं आहे, आवडलं छान.
चला. काय
या महाकुंभमेळ्याची दखल जागतिक धर्म परिषदेने घेतलेली आहे.
पाणी आणलं आणि माती आता
जागतिक पातळीवरती अशा तऱ्हेचा कुंभमेळा जो आहे
घरी काम चाललंय तर ते सगळं
मला मिळालं पाहिजे.
त्याला एक विशेष महत्व काय आहे?